बिग बॉस सीझन 16चा विजेता आणि अभिनेता शिव ठाकरे यांना देखील आपल्या Amravati येथील निवासस्थानी वाजत गाजत गणरायाची स्थापना केली. शिव ठाकरे यांच्या Amravati च्या निवासस्थानी मोठ्या जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गणपती बाप्पाचं आगमन झालं. तर शिव ठाकरे यांना कमरेला ढोल बांधून ढोल वाजवण्याचा मोह आवरता आला नाही. यासोबतच शिव ठाकरे यांनी भन्नाट असा डान्स करत बाप्पाचं जल्लोषात स्वागत केलं. शिव ठाकरे यांनी आपल्या घरी बाप्पाला मोठ्या आनंदात विराजमान केलं आहे. आता 10 दिवस मनोभावे आपण गणपतीची पूजा करू असं मनोगत त्यांनी UCNशी बोलताना व्यक्त केलं.
बाप्पाचं आगमन जल्लोषातच होतं. म्हणजे मला वाटते मी नाही, मी लहानपणापासून जे बघतो, मी झालो तेव्हापासून पूर्ण maharashtraत आपला जल्लोष असतो, भारतात जल्लोष असतो, भारताच्या बाहेर असतो. तर आपण तर खूप भाग्यवान आहे की आपण maharashtraच्या मातीत जन्माला आलो आणि इथून ती सुरुवात झाली आहे. मला मजा येते, मी वाट बघतो, मी एकटाच नाही, खूप लोक वाट बघतात आपल्या पूर्ण maharashtraत की बाप्पाचं आगमन कधी होतं, त्याच्या आधीपासून तयारी सुरू होते आणि त्याच्यात आपले जे नाशिक ढोल आणि ढोल ताशा पथक असले तर अजून सोने पे सुहागा. मग असं ऐकलं आहे की जी पण मागणी आपल्या बाप्पाच्या चरणी तुम्ही मागता ती सांगायची नसते, पूर्ण नाही होत. जेव्हा पूर्ण होईल नक्की तुम्हालाच आधी सांगेल.